निळवंडे धरण पूर्ण क्षमतेने भरले. यानंतर आज राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते जलपूजन करीत निळवंडे धरणातून मुख्य कालव्यांना आज पाणी सोडण्यात आले. धरण लाभ क्षेत्रातील शेतकरी यांच्यासह धरणग्रस्त शेतकरी यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. निळवंडे धरणाचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आले. अनेक वर्षांची प्रतीक्षा संपली आणि वंचित भागाला पाणी मिळाले. आज धरणातून पाणी सोडले याचा मनस्वी आनंद होत आहे, असेही नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी यावेळी सांगितले. लाभक्षेत्रातील शेतकरी याला याचा लाभ होईल, असेही नामदार विखे पाटील यावेळी म्हणाले. यावेळी माजी आमदार वैभवराव पिचड, अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे तथा जिल्हा बँकेचे संचालक सीताराम पाटील गायकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष यशवंतराव आभाळे, अगस्ती कारखान्याचे माजी संचालक राजेंद्र डावरे, निंब्रळचे माजी सरपंच गंगाधर नलावडे, अगस्ती पतसंस्थेचे चेअरमन अशोकराव देशमुख, अमृतसागर दूध संघाचे संचालक जगनशेठ देशमुख, अधीक्षक अभियंता श्री शेटे, उपअभियंता श्री चोपडे यांच्यासह लाभक्षेत्रातील शेतकरी कार्यकर्ते यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अलीकडेच भाजप कार्यकर्त्यांनी अकोल्याचे तहसीलदार यांना एक निवेदन दिले होते. त्यामध्ये मुख्य कालव्यांना पाणी सोडता पण अकोल्याच्या उच्चस्तरीय कालव्यांनाही पाणी सोडा अशी मागणी त्यांनी यावेळी केली होती. यावर नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी उच्चस्तरीय कालव्यांना पाणी सोडले आहे असे सांगितले, पण प्रत्यक्ष पाणी सोडले का हा खरा प्रश्न असून उच्चस्तरीय कालव्यांनाही पाणी कधी सोडले जाणार असा सवाल अकोले तालुक्यातील शेतकरी करीत आहे. आज दिनांकसाठी निळवंडेहून श्रीनिवास रेणुकदास.
निळवंडे धरणाची स्वप्नपूर्ती आनंद खरं म्हणजे सगळ्यांच्याच मनामध्ये आहे. गेल्या वर्षी आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांच्या हस्तेच खरं या धरणाचं उद्घाटन झालं आणि गेल्या वर्षी लोकांना आपण पाणी देऊ शकलो, परंतु तो फक्त ट्रायल सीझन होता. पण धरणं भरल्याचा आनंद आहे. भंडारदरा भरला आहे, निळवंडेचा आहे क्षमतेने भरून वाहतोय. त्यातून मग आता आज आपण कालवे सोडतो, डावा आणि उजवा, त्यामुळे त्या कालव्याच्या लाभ क्षेत्रात सुद्धा शेतकऱ्यांना निश्चित त्याचा फायदा होणार आहे.
तुम्ही निम्न मुख्य कालव्यांना पाणी सोडलंय, परंतु अकोले तालुक्यात जे उच्चस्तरीय कालवे आहेत त्यांना कधी पाणी सोडणार आहात?
नाही, त्याचं काम पूर्ण झालंच आहे आता. आपण
पाणी कधी सोडणार? कारण अकोल्यातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे की त्याला पाणी सोडण्यात जाऊन अलीकडेच निवेदन देण्यात आलं तहसीलदारांना.
मला असं वाटतं की ते पाणी आपण गेल्या वर्षीच हंगामाच्या ट्रायल घेतलेल्या होत्या आणि स्वतः आमचे अधीक्षक अभियंता जे आहेत तर या तालुक्याचे भूमिपुत्र आहेत, पण आणि त्या हाय लेवल कॅनलमध्ये आपल्या माहितीसाठी आता पाणी सोडण्यात आलेलं आहे.
या ठिकाणी आता झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना RSS कडून सांगण्यात आलं आहे की अजित पवारांना घेऊन आपला काही फायदा झालेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं?
मला वाटतं आता ती चर्चा आज करू नये. आनंदाचं वातावरण आहे, निळवंडे भरलेलं आहे, त्याचा आनंद घेऊ आपण सगळे.